श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. येत्या 12 नोव्हेंबरला आहे कालभैरव जयंती. कालभैरव जयंतीला कोणत्या विशेष सेवा करायच्या, कालभैरव जयंतीला कोणती उपासना करायची ज्यामुळे आपल्या जीवनात आमूलाग्र बदल घडतील, तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. कालभैरव जयंती ही कार्तिक कृष्ण अष्टमी या तिथीला असते आणि या दिवशी कालभैरवाची उपासना करण्याचे अत्यंत विशेष महत्त्व हे दिले आहे. कालभैरव हे भगवान शंकराचे उग्र स्वरूप मानले जातात आणि त्यांची पूजा केल्याने भय, नकारात्मकता, संकट आणि वाईट शक्तीपासून मुक्ती मिळत असते. कालभैरव जयंतीच्या दिवशी केलेली उपासना किंवा साधना आपण म्हणू शकतो की जी ती आपल्यासाठी विशेष फलदायी ठरू शकते, कारण का या दिवशी कालभैरवांचा जन्म झाला होता. या दिवशी केल्या गेलेल्या कालभैरवाच्या साधनेला खरंच खूप महत्त्व आहे. या दिवशी कालभैरव उपासना मनोवांछित फल देणारी असते. तसेच मनातील सर्व प्रकारची भीती, चिंता आणि नकारात्मकतासुद्धा ती दूर करत असते. त्यामुळे या दिवशी उपासना तुम्ही नक्कीच करा आणि कालभैरवांच्या सेवासुद्धा करू शकता. या दिवशी केल्या गेलेल्या कालभैरवाच्या साधनेला खूप महत्त्व आहे, हे तुम्हाला अगोदरच सांगितले आहे. या एका दिवशीच्या विशेष सेवेनं तुमच्या कुंडलीतील जे काही दोष असतात ते दूर होतात, जसं की राहू, केतू, शनी यांची पीडासुद्धा दूर होते. तुमच्यावर जर कोणी वाईट शक्तीचा वापर केला असेल, जसं की नजरबाधा, करणीबाधा, जसं की ब्लॅक मॅजिक, तर कालभैरव जयंतीच्या दिवशी केली गेलेली साधना तुम्हाला अशा गोष्टीपासून नक्कीच संरक्षण हे प्रदान करते. या दिवशी आपण कालभैरवांची साधना कशी करायची ते अगोदर जाणून घेऊया. कालभैरव हे शिस्तप्रिय देवता आहे, त्यामुळे वेळेचे बंधन महत्त्वाचे आहे. त्याचसोबत आपल्या पूजेत अथवा साधनेत कोणतीही चूक होता कामा नये याची विशेष काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे, कारण कालभैरव हे शिस्तप्रिय आहेत. कार्तिक पौर्णिमेनंतर येणारी कृष्ण पक्षातील अष्टमीला कालभैरव यांची जयंती असते, तिला भैरवाष्टमी सुद्धा म्हटलं जातं. या दिवशी विशेष उपवास करावा. सकाळी स्नान करून शुचिर्भूत होऊन कालभैरवाचे नामस्मरण सुरू करावे आणि मनात वाईट विचार या दिवशी येऊन देऊ नका. आपल्याला पूजा कधी करायची हे आपण ठरवायचे असतं. जसे की तुम्ही सूर्योदयापूर्वी पहाटे जर ही पूजा करायची इच्छा असेल तर तुम्ही करू शकता. संध्याकाळी सूर्यास्तानंतर पण ही विशेष पूजा करू शकता किंवा मध्यान्हाच्या वेळी केली तरीही काही हरकत नाही, कारण या दिवशी मध्यान्हाच्या वेळेस कालभैरवांची पूजा आपण करू शकतो, कारण भगवान शंकरापासून कालभैरवाची उत्पत्ती या मध्यान्ह वेळीच झाली, म्हणून या दिवशी फक्त मध्यान्ह पूजा विशेष फलदायीही ठरली जाते.
आपण जर मध्यान्ह वेळी किंवा सूर्यास्तानंतर पूजा करत असाल तर यावेळेसही आपल्याला स्नान करूनच पूजेला बसायचे आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे या दिवशी दुपारी झोपायचे नाही आणि या दिवस असतो तो पूर्ण क्रोध करायचा नाही, म्हणजे आपण त्रास राग राग करायचा नाही कुणाबद्दलसुद्धा. या दिवशी पूजा कशी करायची चला तर सर्वप्रथम आपण ते जाणून घेऊया. काय करायचं आहे, आपण पूजा मांडताना आपले मुख हे दक्षिण दिशेकडे आले पाहिजे अशी पूजा मांडायची आहे. पाटावर स्वच्छ कपडा टाकायचा आहे, त्याच्यावर कालभैरवाची मूर्ती किंवा फोटो असेल तर स्थापन करा, नसेल तर तुम्हाला जर तुमच्याकडे भगवान शिवाची मूर्ती असेल तर तुम्ही ते स्थापन करू शकता. आता आपल्याला काय करायचं, तिळाच्या किंवा मोहरीच्या तेलाचाच दिवा लावायचा हे लक्षात ठेवा. तुपाचा दिवा लावायचा नाही किंवा इतरत्र कुठलाही दिवा लावायचा नाही हे लक्षात ठेवा. नंतर आपल्याला फुलं, दीप, धूप अर्पण करायची. फुलं वापरताना जर काळ्या रंगाची फुलं मिळाली तर तुम्ही ती वापरू शकता, कारण ते अतिउत्तम असेल. नसेल तर कोणतीही वापरू शकता. बेलपत्र व्हायला विसरायचे नाही हे लक्षात ठेवा, कारण कालभैरव हे भगवान शंकराचेच एक रूप असल्यामुळे बेलपत्र अर्पण करणे शुभ मानले जाते हे लक्षात ठेवा. त्यानंतर प्रतिमेसमोर किंवा मूर्तीसमोर नैवेद्य अर्पण करायचा आहे. नैवेद्य कोणता करायचा आहे बघा, इमरती, मालपुवा, गूळ किंवा जर उडीद डाळीचं तुम्हाला पदार्थ असेल तर करू शकता. बाजरी आणि भरिताचा नैवेद्य आपण इथं अर्पण करत असतो कालभैरव अष्टकांना, ते तुम्ही करा. पूजा आटोपल्यानंतर आपल्याला एकाग्र चित्ताने ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा 11 माळी जप करायचा आहे. रुद्राक्ष माळ असेल तर अतिउत्तम, नसेल तर तुम्ही कुठल्याही माळेवर ओम कालभैरवाय नमः यांचा जप करू शकता. एका बैठकीत हा जप करायचा आहे हे लक्षात ठेवा. जप झाल्यानंतर 11 वेळा कालभैरवाष्टक स्तोत्राचं पठण करायचं आहे. कालभैरवाच्या जन्मदिनी हे म्हटले गेल्याने आपल्या जीवनात ज्या काही अडचणी असतात ते दूर होतात. नंतर तुम्हाला एक माळ बटुक भैरवांची करायची आहे. बटुकांचा मंत्र तुम्हाला नित्यसेवेत मिळून जाईल. ओम बटुकाय आपदु द्वारणाय कुरु कुरु बटुकाय रीम सोहा हा मंत्र आहे, ते सुद्धा तुम्ही करू शकता. नंतर कालभैरवाची आरती करायची. नंतर तुम्ही फळं किंवा प्रसादाचं जे काही पदार्थ केले असतील त्या दिवशी तुम्ही करू शकता, म्हणजे खाऊ शकता. नंतर काय करायचं, या दिवशी आपल्याला जो काळा कुत्रा आहे ना, हा भैरवाचं वाहन मानले जाते, त्यामुळे त्यांनासुद्धा तुम्ही भाकरी खाऊ घालू शकता. या सेवेने सुद्धा तुमच्या जीवनातील शनिदोषाची तीव्रता कमी होते. कालभैरवाच्या जयंती दिवशी साधना केल्यानंतर दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडायचा असतो. कालभैरवाची उपासना म्हणजे भय दूर करण्याची आणि वेळेवर विजय मिळवण्याची उपासना आहे. या जयंतीला तुम्ही सात्विक मार्गाने साधना करून तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा आणि निर्भयता नक्कीच आकर्षित करू शकता. या दिवशी केलेली कोणतीही साधना तुम्हाला प्रत्येक संकटाला ढाल म्हणून उभी राहू शकते आणि तुमच्या इच्छासुद्धा लवकर पूर्ण करू शकते. त्यामुळे सेवेला महत्त्व द्या. या दिवशी तांत्रिक साधनेला सुद्धा खूप महत्त्व आहे. बरेच साधक या दिवशी तीव्र तांत्रिक साधना करतात.
तर दुसरं म्हणजे काय, तर या दिवशी तुम्हाला कालभैरवाच्या जयंती दिवशी विशेष पूजाही करायची आहे, म्हणजे विशेष उपासनासुद्धा करायची आहे. तर दोनच आपल्याला या दिवशी सेवा करायच्या आहेत. एक म्हणजे 11 माळे आपल्याला ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि 11 वेळा आपल्याला कालभैरवाष्टक स्तोत्राचं पठण करायचं आहे. भैरव जयंतीला या दोन्ही सेवा नक्कीच करण्याचा प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ.